त्यापूर्वी मला भोईटे सरांकडे जायचं आहे. सर, आजचं budget तुम्ही बघितलं, तुम्ही जसं म्हणालात तसं की गुंतवणूकदारांसाठी काही फार असं सांगितलेलं नाहीये किंवा ठेवलेलं नाहीये, पण पुढच्या काळामध्ये शेअर बाजाराची एकूण सगळी वाटचाल कशी असेल आणि आता गुंतवणूक करताना काय विचार करावा?
सांगितलं नाही, राईट. आत्ता गुंतवणूक करताना मॅडम की त्यांनी जो गुंतवणूकदारांनी आता लमसम इन्व्हेस्टमेंट करण्याच्या ऐवजी स्टॅगर वेने इन्व्हेस्टमेंट करावी.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ म्हणजे ज्यांच्याकडे आता लमसम अमाऊंट आहे, इन्व्हेस्टमेंट त्यांनी लमसम अमाऊंट न टाकता स्टेगर वेने, म्हणजे त्यांनी जस्ट एक्झाम्पल एक 10 लाख रुपये एखाद्याला गुंतवणूकदाराला गुंतवायचे असतील तर त्यांनी एकदम न गुंतवता 1-1 लाख रुपये वगैरे अशा स्टेगर वेने त्यांनी पुढच्या 3-4 महिन्यामध्ये गुंतवणूक करावी त्यांनी.
गुंतवायचे.
तर हे सगळं चांगलं राहील. आणि बजेटमध्ये आता हे मार्केट जे आहे ते मार्केटमध्ये सगळ्यात जास्त बेनिफिशियल हा मिडल क्लास झालेला आहे. मिडल क्लासकडे जो आता पैसा अवेलेबल राहील तो पण पैसा अवेलेबल जो शिल्लक राहणारा पैसा तो पण नंतर मिडल क्लास तो मार्केटमध्ये सिस्टमॅटिक वेने वगैरे तो इन्व्हेस्टमेंट करेल. त्याच्यामुळे मार्केटमध्ये आजच्या सध्याच्या घडीला जरी तुम्हाला थोडे अप्स अँड डाऊन जरी दिसले तरी लॉंग टर्मसाठी न घाबरता तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता.
निश्चितच. आणि आपण जे म्हणत असतो की budget नंतर ना एकदम मार्केट हलतं, एक मोठा फुगा दिसतो किंवा मोठा चेंज दिसतो.
राईट.
किती दिवस थांबावं की म्हणजे थोडंसं मार्केट स्थिर होऊन मग पुढे गुंतवणूक करण्यासाठी किती दिवसाचा थोडंसं वेट अँड वॉच करावं?
वेट आणि वॉच मॅडम नॉर्मली 3 महिने, 3 ते 4 महिन्यासाठी it is sufficient आहे.
ओके.
कारण आता ऑलरेडी थर्ड क्वार्टरचे आपल्या रिझल्ट आता ऑलरेडी कंपन्यांचे डिक्लेअर होतात आणि आता नंतर JFM मध्ये फोर्थ क्वार्टर होईल तर ते रिझल्ट पण आता डिक्लेअर होतात. तर सिस्टमॅटिक वेने जर इन्व्हेस्टमेंट जर केली स्टेगर वेने तर ते बेनिफिशियल राहील.
90 डेज थांबावं जरा.
हो, 90 डेजसाठी आहे त्याला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.